हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 8 एप्रिल, वार आहे सोमवार आणि आज आहे या वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या. आपल्या मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे आणि उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर उद्या गुढीपाडवा आहे आणि या दिवसापासून नवीन वर्षाला सुरुवात होत असते आणि हे नवीन वर्ष आपल्याला सुखी समाधानाचं आणि भरभराटीचं जावो आणि आपली नवीन वर्षामध्ये प्रगती हो यासाठी आपण या सोमवती अमावस्येच्या दिवशी एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. आपल्याला फक्त एक तुरटीचा खडा अशा ठिकाणी ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्ही स्वतः चमत्कार पाहू शकाल. साक्षात तुम्हाला माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि 24 तासामध्ये तुमच्याकडे पैसा येईल, श्रीमंतीचे तुमचे योग सुरू होतील आणि संपूर्ण गरिबी दरिद्री ही सुद्धा घराबाहेर निघून जाईल. असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या हा जो दिवस असतो तर तो अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. त्यामध्ये आज सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्या सर्व अमावस्यांमध्ये सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. सोमवारच्या दिवशी अमावस्या येत असते आणि म्हणूनच या अमावस्येला सोमवती अमावस्या किंवा दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या अमावस्येची समाप्ती आज रात्री 11 वाजून 51 मिनिटांनी होणार आहे, म्हणजे आज रात्री 12 वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. त्यामुळे जेवढे काही उपाय तुम्ही करणार आहात तर ते आज रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. तर बघा, आपल्याला आता हा उपाय का करायचा आहे. तुम्ही आज या सोमवती अमावस्येला हा उपाय जर केला तर तुमच्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी आणि त्यासोबतच तुम्हाला जर काही दोष लागलेले असतील, कोणी करणीबाधा केलेली असेल किंवा एखाद्याची तुम्हाला जर नजर लागलेली असेल आणि त्यामुळे तुमची जर प्रगती होत नसेल, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, तर तुम्हाला पैशांच्या अडचणी तुमच्या घरामध्ये येत असतील, हातामध्ये तुमच्या लक्ष्मी टिकत नसेल आणि त्यासोबतच घरामध्ये सतत कलह, मतभेद, भांडणं यासारख्या गोष्टी होत असतील आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर या सगळ्या अडचणींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला तुरटी जी आहे तर ती तुरटीचे वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे उपाय सांगितले गेले आहेत आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये तुरटीचे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. प्रत्येकाच्या घरामध्ये तुरटी असतेच आणि या तुरटीच्या मदतीने आपल्या घरातील वास्तुदोष आपण दूर करू शकतो.
त्यासोबतच आपल्या घरातील इडापिडा, निगेटिव्हिटी ही सुद्धा आपण घरातनं बाहेर काढू शकतो. आपल्या कुटुंबाला जर कोणी दोष लावलेले असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होऊ शकतात आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय आज दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही आत्तापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुरटीचा खडा घेतल्यानंतर एक काळ्या रंगाचा कापड तुम्हाला घ्यायचा आहे आणि यावरती तुम्हाला हा खडा जो आहे तुरटीचा तो बांधायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथून तुमच्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करणार नाही. तर मग कुठे ठेवायचा आहे, तर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा जो असतो किंवा तुमच्या घरातील जे इतर दरवाजे आहेत, खिडक्या असतात, तिथून आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता प्रवेश करत असते. तर अशा ठिकाणी तुम्ही काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ही तुरटी बांधून तिथे तुम्हाला ती ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मकता किंवा निगेटिव्हिटी जी आहे तर ती प्रवेश करणार नाही. घरामध्ये तुरटी ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते, त्यासोबतच घरातला पितृदोष हा सुद्धा दूर होत असतो आणि अनेक प्रकारचे दोष हे सुद्धा आपल्या घरातनं बाहेर निघून जातात. त्यामुळे हा एक उपाय तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. यानंतर पुढचा सुद्धा उपाय अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी आहे आणि तो सुद्धा तुम्हाला आजच करायचा आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, पांढऱ्या रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये तुम्हाला तुरटीचा खडा ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती आणि धूप लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला एक आसन घेऊन बसायचं आहे. ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेला म्हणजे एक माळी जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी अभिमंत्रित झालेली पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला उतरवून घ्यायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ही पोटली फिरवायची आहे. तुमच्या घरातल्या प्रत्येक भिंतींना टच करत तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती फिरवायची आहे आणि तुम्हाला फिरवत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे आणि यानंतर काय करायचं आहे, ही पोटली घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शिवमंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला ही पोटली सोडायची आहे, त्यातली तुरटी तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि तुम्हाला शिवलिंगावरती जे अशोक सुंदरीची जागा असते तर तिथे तुम्हाला हा तुरटीचा खडा अर्पण करून द्यायचा आहे. यानंतर तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे की आज सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्येला आपण माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व असतं आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे.
आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, माझ्या घरातील व्यक्तींचे जे काही दोष आहेत तर ते सर्व दूर होऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा तुरटीचा खडा तुम्हाला तिथे ठेवून द्यायचा आहे. आता अशोक सुंदरीची जागा तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, तिथे तुम्हाला ह्या तुरटीचा खडा ठेवून द्यायचा आहे. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आज करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील इडापिडा, घरातली निगेटिव्हिटी, वास्तुदोष, पितृदोष आणि त्यासोबतच आपल्या घरातल्या व्यक्तींना जर काही दोष लागलेले असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होत असतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्यामुळे तुम्हाला हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. त्यासोबतच पहा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता असते आणि आपल्या घरामध्ये बाथरूम मधूनच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते. तर अशा वेळेला तुरटीचा 1 खडा प्लेटमध्ये किंवा एखाद्या किंवा वाटीमध्ये तुम्हाला ही तुरटी ठेवायची आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. तुरटीचा खडा हा नकारात्मकतेचा जो प्रभाव आहे तर तो कमी करत असतो आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये अशा पद्धतीने तुरटीचा खडा हा ठेवू शकता. तर बघा, त्यासोबतच तुमच्या घरावरती जर कर्ज असेल, गाडीचं, घराचं, जमिनीचं किंवा इतर कोणत्याही प्रकारचं कर्ज असेल आणि त्या कर्जाचं जर तुम्हाला वारंवार टेन्शन येत असेल आणि जर तुम्हाला लवकरात लवकर या कर्जातून मुक्तता हवी असेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत असाल पण तुम्हाला यासाठी योग्य तो मार्ग मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 तुरटीचे खडे घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, निळे किंवा 6 कुठल्याही तुम्ही निळ्या रंगाची जी फुलं असतात तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि तुम्हाला ही बांधायची आहेत आणि याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे आणि ती नेहमी तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. तुमच्या खिशामध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या बॅगमध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. त्यामुळे बघा, तुमच्या डोक्यावरील जो काही कर्जाचा भार आहे तो हळूहळू कमी होत जाईल आणि हा उपाय करण्यासोबतच तुम्हाला तुमचे कष्ट करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर असा हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या कष्टासोबत, मेहनतीसोबतच तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळेल आणि त्याचा योग्य तो मोबदला सुद्धा तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी योग्य तो मार्ग सुद्धा मिळेल. त्यासोबतच तुम्हाला जर प्रत्येक कामामध्ये यश सुद्धा मिळेल आणि तुम्ही हा एक उपाय सुद्धा नक्कीच करू शकता. तर बघा, आजच हे उपाय केले पाहिजेत असं नाही, तर तुम्ही हे उपाय उद्या परवा केव्हाही करू शकता आणि जे काही बाकीचे उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहेत ते तुम्हाला मात्र आजच करायचे आहेत आणि शेवटचा उपाय मात्र तुम्ही उद्या परवा केव्हाही करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.